काय व्हायचं की ज्या मुली प्रोडक्शनमध्ये असायच्या ना, त्या सगळ्या हाय क्लास असायच्या. म्हणजे बांद्रा गर्ल्स, बॉईज ऑल, म्हणजे ते पण बॉईज पण एकदम टाऊन बॉईज असं सगळे असायचे. म्हणजे आता प्रोडक्शनवाले आता सगळे आपल्या लेवलचे यायला लागले, वाढले, पण त्यावेळचं अलीट क्लासवाले प्रोडक्शनमध्ये जायचे आणि त्यांचे ते तेवढेच लोक असायचे.
हं, हं.
त्यामुळे ते बोलताना एकदम इंग्लिशमध्येच बोलायचे. Can you come this side and stand from there?" तर मी म्हणायचो, आता काय म्हणजे एक्झॅक्टली this side म्हणजे काय? <laughs> सुरुवात इथून व्हायची. <laughs> अशा सगळ्या खूपच छोट्या छोट्या गोष्टी. आणि मग आणि व्हायचं काय त्यावेळेला, त्याच्या आधी ना, इंडियन आयडलच्या आधी, आता कॉलेजच्या वेळची पण गोष्ट आहे, एक तर मी खूप इंट्रोवर्ट होतो, एवढा इंट्रोवर्ट होतो की म्हणजे कोणाशी तरी इंग्लिशमध्ये बोलावं लागेल शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, त्यावेळेला खूप होतं फॅड इंग्लिश बोलायचं, तर बोलावं लागेल.
हं. हं, हं. तुझं कॉलेज कुठलं?
चेतना.
हां.
चेतनामध्ये 2 वर्ष होतो, नंतर मग मी स्वतःचंच करत होतो. त्यामुळे असं होतं की बोलायचं इंग्लिशमध्ये म्हणून तिथे जायचंच नाही, <laughs> ग्रुपच अवॉइड करा.
<laughs> अवॉर्ड.
हां, ग्रुप अवॉइड ह्याच्यासाठी करायचा कारण तिथे आता इंग्लिश ते लोक चार लोक बोलतात.
हं, हं.
इथून सुरुवात झालेली माझी ऑलरेडी मुंबईमध्ये. आणि आम्ही बसून आमच्या कट्ट्यावरती बसून मग मित्र मित्र आम्ही म्हणाले, अरे यार कुठे आहे तिकडे पण सगळे इंग्लिशमध्ये बोलतात, काय कळत नाही आणि काय बोलायचं ते समजत नाही.
हं, हं, हं.
तर इथून सुरुवात. आता इकडे आल्यावरती हे सगळे जे आजूबाजूची मुलं असायची ती पण इंग्लिशमध्ये बोलायची किंवा हिंदीमध्ये बोलायची.
हं.
मग ते खूपच असं वाटायचं की मुंबईतला आहे पण मी मुंबईमध्ये, ही मुंबई वेगळीच आहे माझ्यासाठी किंवा हे लोक वेगळेच आहेत.
बरोबर. हं.
आम्ही असं काही डिरेक्शनमध्ये बघायचंच म्हणजे नव्हतंच त्यावेळेस. तर तो एक खूप खूप म्हणजे एक काय म्हणू गॅप होता जो भरत भरत म्हणजे अक्षरशः मला एकदा cameraman, "You just come straight and see in your left."
हं.
तर मी म्हणलं, सी इन your left म्हणजे लेफ्टला असा. आता मी असंच असंच चालत आलो असा <laughs> तिकडे बघत. आता स्ट्रेट चालतोय आणि मी लेफ्टला बघतो. आता हे नाही की मी स्ट्रेट यायचं आणि मग लेफ्टला बघायचं. त्यात तिथून सुरुवात होते सगळ्या गोष्टी की हां, ते व्याकरण त्यांचं समजणं, ते त्यांच्या पद्धतीची इंग्लिशची एक बनवायचा फेज बनवायची पद्धत समजणं, तिथून सगळ्या गोष्टी हळूहळू शिकत गेलो.
की नेमकं काय करायचंय यांना? हं, आलं.
इवन शाळेमध्ये पण असंच, कॉलेजमध्ये पण असंच होतं. मग तो पण शिकलो, भरपूर शिकलो आणि शिकत राहिलो नेहमी आयुष्यात.